एका गृहस्थी व्यक्तीला जर अनेक बायका असल्या तर जशी त्याची फजिती होते, त्याचप्रमाणे आपले ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आपल्या जीवाची ओढाताण करतात. एक जीव आणि पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय त्या एका जीवाची ओढाताण कशी करतात याचं सुंदर वर्णन सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे. अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे पंधरा ते तीनशे अठरा. पण आपण या ठिकाणी तीनशे अठरा नंबरची ओवी घेऊ आणि त्याच्यात या चारही ओवींचं विश्लेषण करूया. देव म्हणतात, पायवांछिती गती
पाय वांछिती गती,
ऐशी इंद्रिये ओढा ओढीती,
ऐशी इंद्रिये ओढा ओढती,
जेवी एका गेहपती
जेवी एका गेहपती,
बहुता सवती तोडिती.
बहुता सविती तोडिती.
अर्थ इथं ह्या या ओवीचा अर्थ लक्षात घ्या की पायांना नेहमी इकडे तिकडे फिरायला आवडतं. अशाच प्रकारे प्रत्येक इंद्रियाची ओढ त्या त्या विषयाप्रमाणे असते. जसं एका गृहस्थी व्यक्तीला अनेक बायका असतात तेव्हा सवती त्याला चारी बाजूंनी ओढतात, तसं आपली सर्व इंद्रिय जे आहेत, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय मिळून या जीवाची ओढाताण करतात. हे याचा अर्थ आहे. असं आपण आता विश्लेषण ऐकूया की व्यक्ती जो जीव आपला आहे त्याची ओढाताण हे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय कशी करतात. पहिले तर ज्ञानेंद्रिय कोणती आहेत ते आपण समजून घेऊ. पाच ज्ञानेंद्रिय कोणते? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. आता या पाच ज्ञानेंद्रियांचं स्वरूप कसं आहे, ते नेहमी त्यांच्या त्यांच्या विषयांच्या पाठीमागं पळतात. जसं एखादं सुंदर रूप दिसलं की डोळ्यांना ते आवडतं आणि डोळ्यांना सुंदर रूपाची अभिलाषा असते आणि ते नेहमी त्या सुंदर रूपासाठी लालायित असतात. तसंच नाकसुद्धा सुगंधी वास प्राप्त करण्यासाठी धडपड करते, जीभ चांगला स्वाद प्राप्त करण्यासाठी धडपड करते, त्वचा मुलायम स्पर्शासाठी धडपड करते आणि कान मधुर आवाजासाठी धडपड करतात. अशा प्रकारे पाचही ज्ञानेंद्रिय पाच प्रकारच्या विषयांच्या पाठीमागे पळत असतात. त्याचप्रकारे पाच कर्मेंद्रिय जे आहेत, कर्मेंद्रिय कोणकोणती आहेत? पहिलं तर आपलं दोन्ही हात, दोन पाय, त्यानंतर आपलं गुदद्वार, त्याच्यानंतर आपलं लिंग आणि त्याच्यानंतर तोंड. तर अशा प्रकारे पाच कर्मेंद्रियसुद्धा काय करतात, की आपलं जे जननेंद्रिय आहे ते नेहमी रतिसुखासाठी ला तडफड करत असते, तिला ती वासना तृप्त करायची असते. त्याचप्रमाणे तहान लागली की तिला पाण्याची ओढ लागते तोंडाला. त्याचप्रमाणे पोट भो पूर्ण भो पोटभर जेवण प्राप्त करण्यासाठी धडपड करत असते. आपल्याचप्रमाणे दोन्ही हात हे नाना प्रकारचे खेळ खेळण्यासाठी लालायित होत असतात आणि पाय नेहमी इकडे तिकडे फिरण्यासाठी इच्छुक असतात. अशा प्रकारे हे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय नेहमी त्यांच्या त्यांच्या विषय भोगाच्या प्राप्तीसाठी धडपड करत असतात. आणि अशा प्रकारे एका जीवाची या विषयांच्या पाठीमागं पळाल्यामुळे हे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय ओढाताण करतात आणि त्याची फजिती होते. जसं ती एक ग्रस्ती व्यक्ती आणि त्याला अनेक बायका असल्या तर ते सर्व बायकांमुळं त्याची ओढाताण होते. जसं सवती शब्द या ठिकाणी देवाने वापरले, बहुता सवती तोडीती. त्या सवती ज्या ज्या प्रकारे एकमेकांच्या स्वार्थासाठी त्या गृहस्थी व्यक्तीला परेशान करतात, तसं हे सर्व इंद्रिय एका जीवाची ओढाताण करतात आणि विषयांच्या आसक्तीमुळे वासना दृढ होतात आणि मग ते परत परत त्या वासनांमुळे या जीवाला जन्म परत परत घ्यावा लागतो. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम. म्हणून हे मनुष्य शरीर जे आहे ते विशेष आहे, कारण ह्या मनुष्य शरीरामध्येच असं वरदान देवाने टाकलेलं आहे की ज्याच्याने आपण ह्या वासनेचा नाश करू शकतो आणि वासनेचा नाश झाला तर परत जन्म नाही. म्हणून वि आपलं मनुष्य शरीर जे आहे ते विषयांच्या त्यागासाठी देवाने दिलेले आहे, म्हणजेच या विषय सुखांचा त्याग करण्यासाठी, वासनांचा त्याग करण्यासाठी दिलेला आहे, न की वासनांच्या पूर्तीसाठी. विषय भोगासाठी आपलं शरीर नसून विषय त्यागासाठी हे आपलं शरीर आहे, विषय त्यागासाठी हे जीवन आहे. हेच वारंवार अनेक ठिकाणी आपल्याला भागवतामध्ये पाहायला मिळतं. म्हणून देहाची आसक्ती, या शरीराची वासना ह्याचा त्याग केल्याने हा वाईट असलेला नरदेह सुद्धा, म्हणजे जो किळसवाणा नरदेह आहे तोच ज्ञानप्राप्तीचं साधन बनतो आणि त्यामुळे आपण भगवंताची प्राप्ती देखील करू शकतो. म्हणून या एकाच शरीराने आपण दोन्ही कर्म करू शकतो, चांगलेही आणि वाईटही. पण चांगले कर्म जर केले, विषयांचा त्याग केला तर नक्की आपण ज्ञानप्राप्ती करू आणि भगवंताकडे वाटचाल करू. असं याचं महत्त्व असल्यामुळं आपल्या इंद्रियांवर नियंत्रण, आपलं जीवन इंद्रिय सुखासाठी नसून इंद्रिय निग्रहासाठी आहे. आपलं जीवनरंजनासाठी नसून मनाला प्रशिक्षण देण्यासाठी, मनाला शिस्त लावण्यासाठी हे जीवन देवाने आपल्याला दिलेलं आहे.